नमस्कार, आज आपण मराठी विनोदी उखाणे पाहणार आहोत. चला तर मग आपण काही कॉमेडी मजेशीर उखाणे पाहूयात. समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, राव दिसतात साधे पण आतून आहेत एकदम चालू. कोणाला आवडतो बी जे पी तर कोणाला शिवसेना, कोणाला आवडतो बी जे पी पक्ष तर कोणाला शिवसेना पक्ष. राव मला आवडतात कारण ते आहेत अपक्ष. उष्णता खूप वाढली, उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी. उष्णता खूप वाढली म्हणून ह्यांनी आणली कुल्फी. रावांसोबत काढते आज मी सर्वांसोबत सेल्फी. रावांसोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी. विस्कीपेक्षा छान आहे ओडका, विस्कीपेक्षा छान आहे ओडका. राव आपल्या लग्नानंतर भाजी बनवेल मी दोडका. गाजर खायला आवडते सशाला, गाजर खायला आवडते सशाला. रावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला. हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट. रावांचं डोकं नसेल चालत तर मारा एक विस्कीचा घोट. अहो डोकं नसेल चालत तर मारा एक विस्कीचा घोट. रुपयाचा लोटा सोन्याची झारी, रुपयाचा लोटा सोन्याची झारी. असली काळी सावळी तरी माझी ती प्यारी, असली काळी सावळी तरी ती माझी प्यारी. झोप नीट लागावी म्हणून मानेखाली घेतली उशी, झोप नीट लागावी म्हणून मानेखाली घेतली उशी. ती माझी गरीब गाय बाकी सगळ्या म्हशी. टीव्ही सिरियल बघून बायका झाल्या आहेत पागल, टीव्ही सिरियल बघून बायका झाल्या आहेत पागल. तू नको बघूस नाहीतर तुला पण लागेल वेड, तू नको बघूस नाहीतर तुला पण वेड लागेल. ट्रेनची तिकीट काढण्यासाठी खूप होती लाईन, ट्रेनची तिकीट काढण्यासाठी खूप होती लाईन. सौला भेटण्यासाठी गेलो दादरला, सौला भेटण्यासाठी गेलो दादरला आणि तिकीट नव्हती काढली म्हणून पडली फाईन, तिकीट नव्हती काढली म्हणून भरली मी फाईन. शेरवानीला लावलं मी सोन्याचं बटन, शेरवानीला लावलं मी सोन्याचं बटन. आमचे हे आहेत माळकरी म्हणून सोडलं मी चिकन आणि मटन. राव आहेत माळकरी म्हणून सोडले मी चिकन आणि मटन. अशाच प्रकारचे विनोदी उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.